नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासमोर भूगोलाच्या पुस्तकातील एक प्रकरण आहे, आपत्ती व्यवस्थापन. आता वरवर पाहता हा एक शालेय विषय वाटू शकतो, पण यात दिलेली माहिती आणि आकडेवारी आपल्याला थांबून विचार करायला लावते. या स्रोतामध्ये एक तुलना केली आहे जी खरं तर आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेच्या केंद्रबिंदू ठरू शकते. 1999 साली ओडिशामध्ये एक महाभयंकर चक्रीवादळ आलं होतं, ज्यात अंदाजे 10,000 लोकांचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर बरोबर 20 वर्षांनी 2019मध्ये जवळपास तितक्याच तीव्रतेचं फणी नावाचं चक्रीवादळ आलं, पण त्यात मृत्यूचा आकडा होता फक्त 89.
च्या अंतराने दिलेल्या प्रतिसादातील हा जमीन आसमानाचा फरक आहे. आजच्या चर्चेत आपण केवळ आपत्तींचे प्रकार किंवा व्याख्या पाहणार नाहीये, तर या स्रोतांच्या आधारे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की ही अविश्वसनीय झेप कशी शक्य झाली, आपत्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेमका कसा बदलला.
बरोबर. म्हणजे आपलं आजचं मिशन हे आहे की या प्रकरणातील संकल्पना वापरून ओडिशाच्या या यशाचं विश्लेषण करणं. चला तर मग सुरुवात मूलभूत प्रश्नापासून करूया. या स्रोतामध्ये भूकंप, पूर, चक्रीवादळ, अपघात अशा अनेक घटनांचा उल्लेख आहे. पण या सगळ्यांना आपत्ती म्हणण्याआधी स्रोत एक महत्त्वाचा फरक स्पष्ट करतो. समजा सहारा वाळवंटात जिथे कुणीही राहत नाही तिथे भूकंप झाला, तर त्याला आपण आपत्ती म्हणू का?
नेमका हाच मुद्दा आहे. इथेच अरिष्ट म्हणजे हॅझर्ड आणि आपत्ती म्हणजे डिझास्टर या दोन शब्दांमधला फरक समोर येतो. अरिष्ट ही एक नैसर्गिक किंवा मानवनिर्मित घटना आहे ज्यात नुकसान करण्याची क्षमता असते. म्हणजे सहारा वाळवंटातील भूकंप हे एक अरिष्ट आहे. पण जोपर्यंत त्याचा मानवी जीवनावर परिणाम होत नाही तोपर्यंत ती आपत्ती ठरत नाही. जेव्हा एखादं अरिष्ट मानवी वस्तीत घडतं आणि तिथली समाजव्यवस्था कोलमडून पडते, प्रचंड जीवित आणि वित्तहानी होते, तेव्हा त्या अरिष्टाचं रूपांतर आपत्तीमध्ये होतं.
अच्छा, म्हणजे आपत्ती ही संकल्पना पूर्णपणे मानवकेंद्रित आहे.
हो.
निसर्गात घटना घडतच असतात, पण जेव्हा आपण त्यांचा सामना करायला कमी पडतो तेव्हा समस्या निर्माण होते. मग याच तारखेनं पाहिलं तर 1999 आणि 2019 दोन्ही वर्षी ओडिशावर आलेलं चक्रीवादळ हे एक अरिष्ट होतं.
बरोबर.
पण पहिल्या घटनेचं रूपांतर महाभयंकर आपत्तीत झालं आणि दुसऱ्यांदा मात्र त्या अरिष्टाला मोठ्या आपत्तीत बदलण्यापासून रोखण्यात यश आलं. हेच म्हणायचंय ना?
अगदी अचूक. तुम्ही या संकल्पनेला थेट आपल्या केस स्टडीशी जोडलं आहे. आपत्तीचा आकार केवळ अरिष्टाच्या तीव्रतेवर अवलंबून नसतो, तर समाज त्याला कसा प्रतिसाद देतो यावर अवलंबून असतो. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला स्रोतातील पुढच्या संकल्पनेकडे जावं लागेल, नवकारक्षमता म्हणजे वल्नरेबिलिटी.
हो, नवकारक्षमता हा शब्द थोडा किचकट वाटतो, पण स्रोतातील उदाहरणांवरून त्याचा अर्थ स्पष्ट होतो.
याचा संबंध केवळ भौगोलिक स्थानाशी नाही, बरोबर? म्हणजे किनारपट्टीवर राहणारे लोक चक्रीवादळाला जास्त बळी पडतात, हे तर उघड आहे. पण त्यापलीकडेही काही घटक आहेत.
नक्कीच. नवकारक्षमता म्हणजे एखाद्या समाजाची किंवा प्रदेशाची अरिष्ठाला बळी पडण्याची शक्यता. ही अनेक गोष्टींवर अवलंबून असते. एकतर तुम्ही म्हणालात तसं भौगोलिक स्थान, पण त्यासोबतच सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती खूप खूप महत्वाची आहे. उदाहरणार्थ, पक्की घरं आणि कच्च्या झोपड्या यापैकी चक्रीवादळात कोणाचं जास्त नुकसान होईल?
साहजिकच झोपड्यांचं.
हो. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक, वृद्ध, लहान मुलं, अपंग व्यक्ती यांची परिस्थितीशी लढण्याची क्षमता कमी असते. त्यामुळे ते जास्त नवकारक्षम असतात. आणि जिथे दाट लोकवस्ती असते तिथे आपत्तीचा परिणाम जास्त विनाशकारी असतो.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 1999 साली ओडिशाची नवकारक्षमता खूप जास्त होती. कदाचित लोकांची आर्थिक परिस्थिती, घरांची बांधकामं, लोकसंख्येची घनता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहितीचा अभाव, या सगळ्यामुळे हानी वाढली असावी.
बरोबर. आणि इथेच दुसरी बाजू येते, ती म्हणजे सामना करण्याची क्षमता, कोपिंग कॅपॅसिटी. नवकारक्षमता जास्त असेल आणि सामना करण्याची क्षमता कमी असेल तर आपत्ती विनाशकारी ठरते. सामना करण्याची क्षमता म्हणजे काय? तर समाजाकडे उपलब्ध असलेली संसाधने आणि कौशल्य वापरून आपत्तीचे परिणाम कमी करण्याची ताकद. यात सरकारची तयारी, समाजाचा सहभाग, आर्थिक ताकद, तंत्रज्ञान या सगळ्याचा समावेश होतो.
आता चित्र स्पष्ट होत आहे. 1999 ते 2019 या 20 वर्षात ओडिशाने आपली नवकारक्षमता कमी केली आणि सामना करण्याची क्षमता प्रचंड वाढवली. पण हे केलं कसं? म्हणजे या स्रोतामध्ये काही ठोस उदाहरणे आहेत का की नेमके कोणते 3-4 बदल घडवले गेले?
हो, इथेच आपत्ती व्यवस्थापनाचं महत्त्व समोर येतं. या 20 वर्षात एक पद्धतशीर बदल घडला. पहिला आणि सर्वात मोठा बदल म्हणजे पूर्वसूचना प्रणाली, अर्ली वॉर्निंग सिस्टम. उपग्रहांच्या मदतीने चक्रीवादळ कुठे आहे, कोणत्या दिशेने येत आहे, त्याची तीव्रता किती आहे याची अचूक माहिती काही दिवस आधीच मिळू लागली. दुसरा बदल म्हणजे ही माहिती फक्त प्रशासनापर्यंत मर्यादित न राहता टीव्ही, रेडिओ, मोबाईल मेसेजिंगद्वारे प्रत्येक गावात, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था झाली. तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे संरक्षणात्मक उपाय, म्हणजे किनारपट्टीच्या भागात हजारो सायक्लोन शेल्टर्स.
म्हणजे वादळरोधक निवारागृहे.
हो, ती बांधण्यात आली, जिथे लोकांना सुरक्षितपणे स्थलांतरित करता आलं. आणि चौथा म्हणजे या सगळ्या प्रक्रियेचा नियमित प्रशिक्षण आणि सराव.
थांबा, म्हणजे ही केवळ तात्पुरती मदत नाहीये, तर ही एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे, जी अक्षरशः हजारो लोकांचे प्राण वाचवते.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की यामागे एक ठरलेली कार्यपद्धती असली पाहिजे. या स्रोतामध्ये आपत्ती व्यवस्थापन चक्र असा उल्लेख आहे. मला वाटतं ते याचबद्दल असावं.
नेमका तोच मुद्दा. आपत्ती व्यवस्थापन ही एकदाच करण्याची गोष्ट नाही, ते एक सतत चालणारं चक्र आहे. याचे मुख्यत्वे दोन भाग आहेत, आपत्तीपूर्व आणि आपत्तीनंतरचे. गंमत म्हणजे आपलं जास्त लक्ष नेहमी आपत्तीनंतरच्या मदतकार्यावर असतं, पण खरं यश ते आपत्तीपूर्व तयारीमध्ये दडलेलं आहे.
अच्छा, तर मग या आपत्तीपूर्व टप्प्यांमध्ये नेमकं काय येतं?
यात दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे उपशमन, मिटिगेशन. याचा सरळ अर्थ आहे आपत्तीचा संभाव्य प्रभाव कमी करणे. जसं ओडिसाने चक्रीवादळ रोधक निवारागृह बांधली किंवा भूकंप प्रवण क्षेत्रात भूकंपरोधक इमारती बांधण्याचे नियम करणे, नदीकिनारी पूर संरक्षक भिंती बांधणे, हे सगळे उपशमनाचे उपाय आहेत.
यांनाच संरक्षणात्मक उपाय म्हणतात, बरोबर?
हो, स्ट्रक्चरल मेजर्स.
आणि दुसरा टप्पा कोणता?
दुसरा टप्पा आहे सुसज्जता, प्रिपेअर्डनेस. म्हणजे समजा आपत्ती आलीच तर कमीत कमी नुकसान व्हावं यासाठी तयार राहणं. यात कायदे आणि धोरण बनवणं येतं, जसं की पूरप्रवण क्षेत्रात बांधकामावर बंदी घालणं. याला असंरचनात्मक उपाय म्हणतात. लोकांमध्ये जनजागृती करणं, धोक्याची सूचना देणारी प्रणाली विकसित करणं, बचाव पथकांना प्रशिक्षण देणं.
आणि लोकांना स्थलांतरित करण्याची योजना तयार ठेवणं?
हो, हे सगळं सुसज्जतेमध्ये येतं. ओडिशाच्या बाबतीत अचूक पूर्वसूचना आणि लाखो लोकांचं यशस्वी स्थलांतर हे सुसज्जतेचं उत्तम उदाहरण आहे.
आणि आपत्ती आल्यानंतरच्या टप्प्यांचं काय? कारण जरी तयारी उत्तम असली तरी काही प्रमाणात नुकसान होतंच.
हो, त्यानंतर तीन टप्पे येतात. पहिला आणि तात्काळ असतो प्रतिसाद, रिस्पॉन्स. यात बचाव कार्य, लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवणे, अन्न, पाणी, वैद्यकीय मदत पुरवणे या सगळ्याचा समावेश होतो. दुसरा टप्पा आहे पुनर्प्राप्ती, म्हणजे रिकव्हरी. यात वीज, पाणी, दळणवळण, संपर्क व्यवस्था यांसारख्या कोलमडलेल्या मूलभूत सेवा पुन्हा सुरू केल्या जातात. आणि तिसरा, जो सर्वात दीर्घकाळ चालणारा टप्पा आहे, तो म्हणजे पुनर्वसन, रिहॅबिलिटेशन. यात लोकांचं आयुष्य पुन्हा पूर्वपदावर आणण्यासाठी घरं बांधून देणे, रोजगाराची सोय करणे, मानसिक आधार देणे यांसारख्या गोष्टींचा समावेश असतो.
हे चक्र पाहिल्यावर एक गोष्ट लक्षात येते की 1999मध्ये कदाचित जास्त भर प्रतिसाद आणि पुनर्वसन यावर दिला गेला असावा.
अगदी.
पण 2019पर्यंत उपशमन आणि सुसज्जता यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे प्रतिसादाची गरजच खूप कमी झाली. हाच तो दृष्टिकोनातील बदल.
अगदी बरोबर. हाच तो रिॲक्टिव्ह म्हणजे प्रतिक्रियात्मक दृष्टिकोनातून प्रोॲक्टिव्ह म्हणजे पूर्वसक्रिय दृष्टिकोनाकडे झालेला प्रवास आहे. आणि हा बदल केवळ ओडिशात नाही, तर संपूर्ण भारतात झाला.
या स्रोतानुसार या बदलामागचं एक मोठं कारण होतं 2004 साली आलेली त्सुनामी.
हो, तो एक प्रचंड मोठा धक्का होता संपूर्ण देशासाठी. त्यातून आपण काय शिकलो? भारतात यावर काम करण्यासाठी काही यंत्रणा उभी राहिली का?
हो, 2004च्या त्सुनामीनंतरच भारतात आपत्ती व्यवस्थापनाकडे गांभीर्याने पाहिलं जाऊ लागलं. 2005 साली आपत्ती व्यवस्थापन कायदा संमत करण्यात आला आणि त्यानुसार एक त्रिस्तरीय रचना तयार झाली. राष्ट्रीय स्तरावर पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली NDMA म्हणजे नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी. राज्यस्तरावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली SDMA आणि जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली DDMA ही एक संपूर्ण साखळी तयार करण्यात आली.
ही संरचना कागदावर खूप प्रभावी दिसते, राष्ट्रीय, राज्य, जिल्हा स्तर. पण स्रोतामध्ये याबद्दल काही माहिती आहे का की प्रत्यक्ष अंमलबजावणीत काय आव्हानं येतात? कारण अनेकदा आपल्याला दिसतं की पूर आल्यावर स्थानिक पातळीवर गोंधळ उडतो, मग ही साखळी कुठे कमी पडते?
हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. स्रोत थेट आव्हानांवर भाष्य करत नसला तरी या रचनेच्या कार्यपद्धतीवरून आपण काही गोष्टी समजू शकतो. ही रचना पूर्णपणे समन्वयावर आधारित आहे. यात गृह मंत्रालय, कृषी मंत्रालय, लष्कर, पोलीस दल अशा अनेक यंत्रणा एकत्र काम करतात. खरं तर अनेकदा वेगवेगळ्या विभागांमध्ये समन्वय साधणं हेच एक आव्हान असतं. पण ओडिशाच्या उदाहरणावरून दिसतं की जेव्हा राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय सज्जता असेल तेव्हा ही यंत्रणा खूप प्रभावीपणे काम करू शकते.
आणि या सगळ्या प्रक्रियेत आजच्या काळात तंत्रज्ञानाची भूमिका तर प्रचंड मोठी असणार. स्रोतामध्ये सुदूर संवेदन, GIS, GPS यांचा उल्लेख आहे. हे सामान्य माणसासाठी थोडे तांत्रिक शब्द आहेत, पण ते प्रत्यक्षात कसं काम करतात?
तंत्रज्ञान या संपूर्ण चक्राचा कणा आहे असं म्हटलं तरी चालेल. सुदूर संवेदन म्हणजे रिमोट सेन्सिंग. सोप्या भाषेत उपग्रहांच्या माध्यमातून पृथ्वीवर नजर ठेवणे.
सॅटेलाइट इमेजेस वगैरे.
हो, चक्रीवादळं समुद्रात कुठे तयार होतंय, ते जमिनीकडे कधी आणि कुठे धडकेल याची अचूक माहिती आपल्याला उपग्रहांमुळेच मिळते. त्यामुळे तयारीसाठी महत्वाचा वेळ मिळतो.
आणि GIS आणि GPS?
GIS म्हणजे भौगोलिक माहिती प्रणाली. सोप्या भाषेत सांगायचं तर हे स्मार्ट नकाशे आहेत. या नकाशांवर आपण विविध प्रकारची माहिती टाकू शकतो, जसं की एखाद्या जिल्ह्यात कुठे जास्त धोका आहे, कुठे लोकसंख्या जास्त आहे, हॉस्पिटल्स कुठे आहे,
सुरक्षित निवारे कुठे आहेत.
अगदी. या माहितीमुळे नियोजन करणं खूप सोपं होतं. आणि GPS तर आपल्याला माहीतच आहे. बचाव पथकांना अचूक ठिकाणी पोहोचण्यासाठी, मदत सामग्री पोहोचवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. स्रोतामध्ये इंडिया क्विक ॲपचं उदाहरण दिलं आहे. हे ॲप भूकंपाची माहिती त्वरित नागरिकांपर्यंत पोहोचवतं, जेणेकरून गोंधळ टाळून योग्य प्रतिसाद देता येतो.
तर आजच्या या सखोल चर्चेतून हे स्पष्ट होतंय की निसर्गावर आपलं नियंत्रण नाही, पण त्याच्या परिणामावर नक्कीच आहे. आपण भूकंप किंवा चक्रीवादळं थांबवू शकत नाही, पण आपण हतबल अजिबात नाही. प्रमाणात टाळू शकतो.
ओडिशाचं उदाहरण हेच सिद्ध करतं.
अगदी. आता आपत्ती व्यवस्थापनाचा भर केवळ मदत आणि बचाव कार्यावर राहिलेला नाही. तो आता प्रतिबंध, उपशमन आणि सुसज्जता यांवर अधिक आहे. म्हणजे आपत्ती येऊच नये किंवा आलीच तर कमीत कमी नुकसान व्हावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. एक आपत्ती लवचिक म्हणजे डिझास्टर रेझिलियन्स समाज निर्माण करणे, जो अशा धक्क्यांनंतरही पुन्हा उभा राहू शकेल, हे अंतिम ध्येय आहे.
या स्रोताच्या अभ्यासानंतर एक प्रश्न मनात येतो, जो विचार करण्यासारखा आहे. सरकारने आणि प्रशासनाने आपली तयारी केली आहे. ओडिशासारखी राज्य उत्तम उदाहरणं घालून देत आहेत. पण वैयक्तिक आणि कौटुंबिक स्तरावर आपली आपत्ती व्यवस्थापन योजना काय आहे? आपल्या घरात इमर्जन्सी किट आहे का? आग लागल्यास किंवा भूकंप झाल्यास काय करायचं हे आपल्या कुटुंबातील सदस्यांना माहीत आहे का? आपली सामना करण्याची क्षमता वाढवण्यासाठी आपण स्वतः काय पावले उचलू शकतो, यावर नक्की विचार करा.